राज्याचे गृहमंत्री तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी खूप महत्त्वाची त्या ठिकाणी घोषणा केलेली ज्या सर्व कागदपत्र ज्या अटी आहेत त्या अटी रद्द ठरवल्या आहेत लाडली बहीण योजनेच्या आजपासून महत्त्वाच्या अटी त्यामध्ये उत्पन्न प्रमाणपत्र नसेल ठीक आहे कुणाकडे त्या ठिकाणी रेशन कार्ड कुठलंच नसेल तर कुठ कुठलीही गरज नाही सेल्फ डिक्लेरेशन त्या ठिकाणी म्हणजे स्वयं घोषणापत्र लिहून द्यायचे संपला विषय तुमचं उत्पन्नाची गरज नाही त्या ठिकाणी राशन कार्डची गरज नाही महत्त्वाची घोषणा माननीय गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे त्यामुळे तुमचं कागदपत्र जास्त गरज नाही आता घोषणापत्र जरी असेल तरीही खूप पुरेसं झालेलं आहे तर संपूर्ण त्यांच्या स्वतः घोषणा केलेली काय म्हटलेलं आहे ते पाहूया ठीक आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून स्वयं घोषणापत्र कसं आहे ते तुम्हाला दाखवून येतील ठीक आहे पहा शेवट पण आवडल्यास लाईक करा दादानी सांगितलं आपण या योजनेमध्ये सगळ्या अटीच्या अर्थी काढून टाकल्या काही काळजी करायचं कारण नाही माध्यमांना देखील सांगू इच्छितो की आपणही लक्षात घ्या कुठल्याही अटी शर्ती आता याच्यामध्ये नाहीत कारण आमच्या समोर प्रश्न आले ते जेन्युन प्रश्न होते की या ठिकाणी समजा रहिवासी दाखला तर बाबा मध्य प्रदेशातन किंवा दुसऱ्या भागातनं कर्नाटकातन त्या ठिकाणी पंधरा वर्षापूर्वी लग्न होऊन एक भगिनी इकडे आली आहे पण आता तिचा रहिवासी दाखलाच नाही आहे तर काय करायचं आम्ही सांगितलं हरकत नाही नवऱ्याचा तर असेल नवऱ्याचा दाखला बरं तोही दाखला दाखला म्हणून कुठल्याही तहसीलदाराकडे जाण्याची आवश्यकता नाही पंधरा वर्षापूर्वीच मतदार यादीतलं नाव चालेल पंधरा वर्षापूर्वीच रेशन कार्ड चालेल पंधरा वर्षापूर्वीचं घर घराचं डॉक्युमेंट असेल ते चालेल कुठलंही पंधरा वर्षापूर्वीचं डॉक्युमेंट असेल तर ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी नवऱ्याच्या डॉक्युमेंटवर पत्नीला किंवा वडिलांच्या डॉक्युमेंटवर मुलीला त्या ठिकाणी योजना मिळणार आहे त्यानंतर उत्पन्नाच्या दाखल्याकरता कोणालाही रांग लावायची आवश्यकता नाही कारण ज्यांच्याकडे केशरी रेशन कार्ड आहे अशा सगळ्यांना त्या ठिकाणी ही योजना लागू करण्यात आलेली आहे त्यामुळे ते कार्डच त्यांचा उत्पन्नाचा दाखला समजला जाईल मग कोणीतरी सांगितलं कुटुंबाची व्याख्या काय रेशन कार्ड ही कुटुंबाची व्याख्या आहे त्यामुळे नव्याने आता हे कुटुंब काय आहे त्याचा दाखला घ्यायचा आहे का असा कुठलाही दाखला घेण्याची आवश्यकता नाही आहे आणि याच्या व्यतिरिक्त ज्यांच्याकडे रेशन कार्डही नाही आहे त्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन करायचं आहे स्वतः केवळ सेल्फ सर्टिफिकेशन केलं तरी देखील त्यांना ही योजना मिळणार आहे ही योजना आमच्या बहिणींना बाहेर ठेवण्याकरता नाही आहे ही आमच्या बहिणींना आत घेण्याकरता योजना तयार करण्यात आलेली आहे त्यामुळे आपल्यालाही कुठेही काही अडचण योजनेच्या संदर्भात वाटली आपण आता ऑफलाईन फॉर्मही घेतोय ऍपवरही फॉर्म घेतोय ऍपवरचे फॉर्म हे आपल्याला सोपे पडतात ऑफलाईन जे येतात ते पुन्हा ऑनलाईन करावे लागतात पण जी पद्धत असेल त्या पद्धतीने आपण घेतोय एवढीच आपल्याला विनंती आहे की फॉर्म भरताना अकाउंट नंबर वगैरे जर नीट लिहिला नाही तर ते पैसे अकाउंटला जाऊ शकणार नाही त्यामुळे आपण थोडी मदत केली पाहिजे आणि अकाउंट नंबर वगैरे योग्य प्रकारे लिहिले गेले पाहिजे त्यात कुठली चूक होऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न हा निश्चितपणे या ठिकाणी आपण केला पाहिजे घोषणापत्र कशा प्रकारे आहे ते आपण इथं तुम्हाला दाखवणार सेम ते घोषणापत्र तुम्ही लिहायचंय नाव लिहायचं तुम्हाला कोणाचा मुलगा आहे मुलगी आहे व्यवसाय तुमचा आधार क्रमांक तुमची सही करायची तुमचं नाव लिहायचे बस एवढं लिहिलं तरी त्या ठिकाणी पुरुष आहे स्वयं घोषणापत्र अशा प्रकारे आहे तुम्ही पाहून घ्या आणि आवडलं तर सर्वांना शेअर करा ठीक आहे हे स्वयं घोषणापत्र आहे थांबतोय